G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कर्जत येथील मुले आणि मुलींची शाळा यांच्या वतीनं राज्याच्या शिक्षण विभागाच्या वतीनं संविधान अमृत महोत्सव अंतर्गत घर घर संविधान हा कार्यक्रम घेण्यात आला. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन या निमित्ताने संविधानाची माहिती सर्व विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कर्जत या ठिकाणी संविधान फलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी कर्जत पंचायत समितीच्या शिक्षण विस्तार अधिकारी उज्ज्वला गायकवाड, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापका लता केळकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुले यांचे मुख्याध्यापक नारायण खराडे, याचप्रमाणे सुवर्णा जगताप, आशाबाई खटके, भैलुमे मॅडम, याशिवाय कर्जत तालुका केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश तोरडमल, सामाजिक कार्यकर्ते राम ढेरे, दिनेश ढवळे, गणेश काळदाते यांच्यासह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उज्ज्वला गायकवाड यांनी संविधानाचे महत्त्व उपस्थित पालक व विद्यार्थी यांना सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांनी भारतीय संविधानाचा विजय असो अशा जोरदार घोषणा देखील दिल्या. अशा पद्धतीने अनोखा कार्यक्रम कर्जत येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी संपन्न झाला.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.